आणि म्हणतोय ओबीसीचा इम्पेरिकल डाटा नाही आणि स्वतःला म्हणतो मी ओबीसी आहे. हा बनावट ओबीसी आहे. आणि यांनी आपलं राजकीय आरक्षणाच्या जागा माहिती किती कमी केल्या? महानगरपालिकेच्या 67 जागा कमी झाल्यात, नगर परिषदेच्या 192 जागा कमी झाल्यात महाराष्ट्रात ओबीसीच्या, नगरपंचायतीच्या 282 जागा कमी झाल्यात, जिल्हा परिषद 150 जागा कमी झाल्यात. माहितीये कोणाला? पंचायत समितीच्या 344 जागा कमी झाल्यात. आणि सर्वात महत्वाचं, ग्रामपंचायतीच्या किती जागा कमी झाल्या असतील माहिती आहे आपल्याला? 32,000 जागा कमी झाल्यात आपल्या ग्रामपंचायतीच्या. कसं काय आपण सत्तेत येणार? जर राजकीय प्रतिनिधित्व आपल्याला नसेल तर आपण आपल्या मुलांना न्याय कसा काय देणार? हे बाठिया आयोगाने आपल्या 33,000 जागा कमी केल्यात, 50% राजकीय आरक्षण संपून टाकले. अहो कशा कशासाठी लढायचंय आपल्याला? आता हा महाराज इथं आला परवा, जे ओबीसीचं आरक्षण लागू करण्यासाठी भुजबळ साहेबांनी 35-40 वर्ष घालवली, शब्बीरभाई अन्सारींनी मंडल आयोग लागू करण्यासाठी मोठी चळवळ उभारली. हा त्यांनाच बोलतो एकरीमध्ये. काल काय म्हणला जरांगे की जो नेता ज्या तालुक्यामध्ये छगन भुजबळांना घेऊन येईल त्यांना पाडा. अरे मग जरांग्या, माझं तुला म्हणणं आहे, ह्या जरांगेला जो नेता ज्या तालुक्यात घेऊन येईल त्या नेत्याला ओबीसीने पाडा. जरांग्याचे लाड जो नेता पुरवल त्याला ओबीसीने पाडा. बघू मग ओबीसीची ताकद किती आणि या जरांगेची किती, किती सहन करायचं. आता म्हणतोय हा एवढा शहाणा आहे, हा म्हणतोय 288 जागा लढवणार. अरे बाबा, SC ST पण जागा तूच लढवतो का? का आता ते पण दाखले पाहिजे? SC ST चे पण दाखले काढतो का? मग एकंदरीत अशिक्षित माणूस हा अख्ख्या ओबीसींना हा ललकारतोय. पण त्यांनी ललकारलं तसा म्हणलं तर माझा पिंड हा न्यायालयीन लढायचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयामध्ये जी काही ओबीसीची बाजू आहे ती मी मांडतो. पण आता गेल्या 6-8 महिन्यामध्ये आपण बघितलं की सरकारला उपोषणाचीच भाषा कळती, सरकारला आंदोलनाचीच भाषा कळती, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. मी पुण्यात बसलो, लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वडीगोद्रीत बसले, आणि मग तिथं कुठंतरी ओबीसी पण काट्याच काट्यावर टक्कर देतो हे महाराष्ट्राला समजलं, सरकारला पण समजलं.
आता काल काहीतरी स्टेटमेंट आहे की 113 आमदार पाडायचे. जाता जाता जरांगेला आव्हान देतोय, इथं मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यापर्यंत पोचवावं. तू फक्त 3च जागा महाराष्ट्रात लढव, त्याचं डिपॉझिट आम्ही देतो. एक कर्जत जामखेड, एक बारामती आणि दुसरे ठाण्याचे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. ऐका तुझ्या हिंमत, फक्त धमक्या द्यायच्या, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं. त्यामुळं हे जे आता त्याचं काय त्याचं बोलणं असतं की मी खुटा मोडीला, मी खुटा मोडीला, मह्या नादी लागू नका, मह्या नादी लागू नका. अरे तुझ्या नादी लागलोय. या सगळ्या सोयऱ्याच्या विरोधात कोर्टामध्ये केस दाखल आहे. हे जे दाखले ते आता 6 महिन्यामध्ये तुम्हाला शब्द देतो, हे दाखले रद्द करून दाखवणार. जाता जाता एकच सांगतोय, हार होती है जब मान लिया जाता है, हार होती है जब मान लिया जाता है, जीत तब होती है जब ठान लिया जाता है. आणि हे आपण आता ठाणून देऊ आणि ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसीला न्याय द्यायचा आपण प्रयत्न करू. भुजबळ साहेब आहेत, प्रकाश अण्णा आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आपण ओबीसीचा हा आपला डंका वाजवू. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.
धन्यवाद मंगेशजी ससाने. आणि यानंतर मुस्लिम संघटनेचे ज्येष्ठ नेते मान्य शब्बीरभाई अन्सारी. वक्ते अधिक आहेत, वेळ कमी आहे.
न समझोगे तो मिट जाओगे ऐ ओबीसी वालों, न समझोगे तो मिट जाओगे ऐ ओबीसी वालों, तुम्हारी दास्तां तक भी न होगी दास्तानों में. आज के इस एल्गार मेळावे के सदर मोहतरम, इस मुल्क के, इस देश के ओबीसी के लड़वैया नेता, जिन्होंने हमको मंडल आयोग का अमल बजावनी करवा के दिया, जिसकी हम सहूलतें ले रहे हैं, ऐसे आली जनाब इज्जत माब छगन भुजबल साहब, स्टेज पे बैठी हुई तमाम जिम्मेदार शख्सियतों, मैं आज बहुत अलग बात कहने वाला हूं आपको. देखिए, भुजबल साहब मराठा समाज के खिलाफ बिल्कुल नहीं है. भुजबल साहब मराठा समाज के खिलाफ नहीं है. भुजबल साहब की जो लड़ाई थी वो बाबा साहब अंबेडकर ने संविधान में हमारे को ओबीसी में दी है, उसको जो छीनने की कोशिश की जा रही थी, उसके लिए लड़ाई के लिए इस महाराष्ट्र में सबसे पहले कोई निकला है तो वो एक ही नेता था जिसका नाम है छगन भुजबल, छगन भुजबल, छगन भुजबल.
तो मैं आपको बताना चाहता हूं कि ये लड़ाई ये हमारी आपस की भाईचारगी है। ये देश गंगा जमनी तहजीब का है, चाहे वो मराठा हो चाहे ओबीसी हो, हम सब भाई भाई एक साथ रहते थे। और वही काम भुजबल साहब ने अभी लिया, शरद पवार जी के पास चले गए और शरद पवार जी को कहा कि आपको आगे आना होगा, ये क्या हो रहा है? मैं तो हमारे लोगों को न्याय देने के लिए निकला था, मैं किसी मराठा के खिलाफ नहीं था, मगर ये लड़ाई कहीं और जा रही है, इसके लिए आपको आगे आना होगा और आगे आपके ये जो कुछ भी हमारे निर्णय आगे होने वाले हैं वो निर्णय करा के दो। ये काम भुजबल साहब कह रहे हैं। इतनी बात कहते हुए अपनी बात को खत्म करता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी।
धन्यवाद. खास अन्सारी साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केले. आणि यानंतर मान्य JD Tandel, काही मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये आपण बोलावं. मान्य JD Tandel sir.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे आद्य प्रणेते छत्रपती शाहू महाराज, बहुजन जन रक्षणाचे दार खुले केले ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, या सर्व यांना अभिवादन करून माझे सामाजिक गुरु दिवंगत दिबा पाटील साहेब तथा दिवंगत दत्ता पाटील साहेब यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे आणि आपल्या सगळ्यांचे नेते नामदार छगन भुजबळ साहेब, आमच्या ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष तथा ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, TP Munde साहेब, विचार मंचावरील मान्यवर, विचार मंचाखालील मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, वास्तविक आपल्या ह्या एल्गार मोर्चाला आम्ही सगळ्यांनी ठरवलं की थोडक्यात बोलूया, 2-2 मिनिटात बोलायचं ठरलंय, कारण आपल्या सगळ्यांना अण्णाचं आणि भुजबळ साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. परंतु मी एक छोटीशी गोष्ट सांगतो, मी कोकणातून आलेलो आहे आणि कोकणात जेव्हा ओबीसी अन्याय व्हायचा तेव्हा ऐन करोनाच्या काळात आम्ही कोकणामध्ये रत्नागिरीला एक एल्गार मेळावा घेतला आणि त्या एल्गार मेळाव्यात मोठ्या संख्येने लोक जमा झाले. तो एल्गार मेळावा ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून की ज्याचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे साहेब आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली घेतला आणि त्या अध्यक्षतेखाली घेतल्यामुळं जमलेला लोकांचा समुदाय पाहून तिथल्या प्रस्थापितांच्या मनात धडकी भरली. ह्याचं कारण असं आहे, रत्नागिरी जिल्हा हा असा आहे की जिथं एकटा कुणबी समाज जो आपला खरा कुणबी आहे, ओबीसी आहे, त्याची लोकसंख्या जवळजवळ 65% आहे आणि दुसरा भंडारी समाज ज्याची लोकसंख्या 15 ते 20% आहे. म्हणजे ओबीसी समूहातील फक्त 2 समाजाची 85% लोकसंख्या असताना रत्नागिरीच्या 5 आमदारापैकी एकही आमदार ओबीसी पैकी नव्हता. तर ते कोण होते? त्यापैकी 4 आमदार जो तिथं 2 ते 3% प्रस्थापित समाज आहे, मी नाव घेत नाही कारण मराठा बोललो की लोकांना बोचतो, प्रस्थापित समाज, त्यांचे 4 आमदार आणि एक सामंत जो मंत्री आहे, जेव्हा आम्ही मेळावा घेतला, कारण ते पाचही आमदार तत्कालीन शिवसेनेचे होते, मेळावा घेतल्यानंतर यांच्या मनात एवढी धडकी भरली की सगळे जाऊन उद्धव ठाकरे साहेबांना भेटले की साहेब, हे जर ओबीसी एकत्र आले तर आमचं काय? म्हणजे त्यांना ते आमदारकी म्हणजे एक प्रकारचा पोटपाण्याचा व्यवसाय आहे. प्रस्थापितांना राजकारण म्हणजे पोटपाण्याचा व्यवसाय आहे. तुम्हा आम्हा ओबीसीना पोटपाण्याचा व्यवसाय ऑलरेडी आपला उद्योगधंदा आहे, परंतु राजकारण्यांचं तसं नाही. मित्रांनो, आम्ही कोकणात ठरवलंय 2019ला जे झालं ते झालं, परंतु आता 2024 मध्ये या विधानसभेत आपल्याला ओबीसीचं सरकार जर आणायचं असेल, आपल्याला ओबीसी सरकार आणायचं असेल तर सगळ्यांनी एक व्हावं. कारण आपण पहिलं म्हणायचो की देशात आणि महाराष्ट्रात ओबीसी 52% आहेत. मित्रांनो, आता बिहारची लोकसंख्या झाल्यानंतर तिथं दूध का दूध पाणी का पाणी झालं, ओबीसी 63% आहेत. म्हणजे जे काय राज्यामध्ये असू दे, देशामध्ये असू दे, महाराष्ट्रात असू दे, जर 60%च्या वर एखादा समुदाय असेल तर मी म्हणतो की या ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या जर ओबीसीने ठरवलं तर नक्कीच आपलं सरकार येईल. आणि आपलं सरकार आणायचं असेल तर आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी, सांगली जिल्ह्यातल्या लोकांनी यांनी सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपलं जे मत आहे ते मित्रांनो विकू नका, ते आपल्या ओबीसीलाच द्या, आपल्या माणसालाच द्या, आपल्या सरकारलाच द्या. आणि तसं केलं तर तुम्हाला कुणाकडेही कुठली गोष्ट मागायची गरज नाही, कारण सरकारच आपलं असेल तर तुम्ही नक्कीच देणारे होणार. परंतु मी आपल्याला आश्वासित करतो, आम्ही कोकणातून सुरुवात केली आहे, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात करा. मराठवाड्यातून तर ऑलरेडी झालेलीच आहे, लोकजागृती झालेलीच आहे आणि ते नक्कीच होणार आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई सहित आमचा कोकण याच्याकडे करूया, आपलं सरकार आणूया. आणि मी आपल्यासाठी एक खास एका शायराने म्हटलंय की करम हो तेरे अच्छे तो किस्मत भी तेरी दासी है, अगर करम हो तेरे अच्छे तो किस्मत भी तेरी दासी है, नियत अगर अच्छी है तो घर में ही मथुरा और काशी है. धन्यवाद.
धन्यवाद JD Tande साहेब, धन्यवाद. आणि यानंतर जालन्यातील लोकप्रिय आपले उपोषण करते माननीय नवनाथजी वाघमारे, जोरदार स्वागत. नवनाथजी वाघमारे आपल्या समोर येत आहेत.
ज्या ज्या महामानवांनी ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी देह झिजवण्याचं काम केलं अशा सर्वच महामानवांना माझा मानाचं त्रिवार अभिवादन. विचार मंचावर या देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय दुसरे ओबीसीचे नेते प्रकाशअण्णा शेंडगे, ओबीसीचे खंद नेतृत्व गोपीचंद्रराव पडळकर, विचारमंचावर या शब्बीर भाई अन्सारी, अण्णासाहेबजी डांगे, माजी मंत्री प्राध्यापक PT Chavan sir, PP Chavan sir, Pandurang Anna Mirgal, आयोजक विष्णूजी माने, संगीताताई खोत आणि सर्वच त्यांचे सहकारी बांधवांनो, गेल्या 9-10 महिन्यापासून या राज्यामध्ये ओबीसीच्या विरोधात मोठं षडयंत्र करण्याचं काम या राज्यातील सर्वच पक्षातील मराठा प्रस्थापित नेत्यांनी सुरू केलंय. त्यामध्ये आमच्या अंतरवाली सराटीतून एक जरांगे नावाच्या माकडाला समोर करून.